मी अश्विनी गणेश वडके, स्वरगंधार म्युझिकल इव्हेंट ग्रुपची आयोजिका. Pune Digital Media 26 तारखेला, 26 डिसेंबर, नाताळच्या दुसऱ्या दिवशी संतमाई येथे त्यांना वर्धापन दिन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांना नम्र विनंती आहे, त्या कार्यक्रमास येऊन त्यांना उत्स्फूर्तपणे साथ द्या. आम्ही येणार आहोत, तुम्ही पण या. मी तर नक्की येणार आहे. तसेच राजू परदेशी हे संपादक आहेत, त्यांचा मुलगा साहिल परदेशी यांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. स्वरगंधार कायम त्यांच्यासोबत आहे आणि कायम राहील आणि असेच आयुष्यात त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, मी अतुल पाटोळे, सूर स्वॅगर म्युझिकल इव्हेंट ग्रुपचा आयोजक. येत्या 26 डिसेंबरला Pune Digital Media यांचा वर्धापन दिन आहे. त्याचे संपादक राजू परदेशी सर आणि त्यांचे सुपुत्र साहिल परदेशी यांना मी वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रेखा विजय मेसरे, रॉकस्टार म्युझिकल इव्हेंट ग्रुपची आयोजिका. राजीव परदेशी व यांची पूर्ण टीम, Pune Digital Media यांना 26 डिसेंबर रोजी वर्धापन दिन सादर होत आहे. त्यांच्या सर्व टीमला मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देत आहे. Thank you.
नमस्कार, मी विकास पाटोळे, स्तंभलेखक, सिने अभ्यासक. मी सर्वांना नम्र विनंती करतो की Pune Digital India media यांचा 26 डिसेंबर रोजी प्रथम वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्त त्यांनी एक सांगीतिक कार्यक्रमाची आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी या सांगीतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी संतमाई सभागृह, काँग्रेस भवन शेजारी येथे आवर्जून उपस्थित राहावे आणि संगीताचा मनमुरादपणे आनंद लुटावा, मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षता मेलेडीजची आयोजिका Aparna Kajulkar. Media, Pune digital media यांचा वर्धापन दिनानिमित्त मी अपर्णा काजूळकर भरपूर शुभेच्छा देत आहे.
Pune Digital Media यांचे मेन संपादक राजू परदेशी तसंच त्यांचे पुत्र साहिल यांना दोघांनाही आणि Pune Digital Media यांना आजच्या दिवशी पूर्ण काय झालं ते
वर्धापन.
वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो.